मुंबईतील कफ परेड इथल्या वर्ल्ड ट्रेड सेंटरची जागा ताब्यात घेण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी ऋत्विक भालेकर आपल्यासोबत आहेत. ऋत्विक, काही कारवाई करण्यात आली आहे?
विलास, मुंबईतल्या कफ परेड भागातील अतिशय आलिशान असं वर्ल्ड ट्रेड सेंटर, जी की मुंबईची खरं तर ओळख म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सुमारे अठ्ठेचाळीस हजार पंचवीस स्क्वेअर मीटर अशी जागा ही सरकारने ताब्यात घेण्याचे आदेश दिलेले आहेत.
हम्म
गेल्या तीन महिन्यापासून मुंबईच्या जिल्हाधिकारी अश्विनी जोशी यांच्याकडे याबाबतची सुनावणी सुरू होती.
बर
ज्या संस्थेबरोबर राज्य सरकारने एकोणीसशे सत्तर साली करार केला होता, अनेक अटी शर्तींचा भंग करण्यात आलेला आहे या संस्थेकडनं.
हम्म
मग पोट पोट भाडेकरूंना ती जागा देणे किंवा गेल्या दोन हजार बारा पासून राज्य सरकारला जो महसूल द्यायचा आहे त्यांना असा वीस कोटीचा महसूल त्यांनी थकवलेला आहे.
बरं
त्याचबरोबर इतर ठिकाणीही गुंतवणूक केलेली आहे. यामुळे ही कारवाई करण्यात आलेली आहे. अतिशय मोठी कारवाई म्हणावी लागेल. अश्विनी जोशी ह्या ठाण्यातून मुंबईत आलेल्या आहेत.
नक्कीच हां
तिथेही त्यांनी अनेक अशा धाडसी निर्णय घेतलेले होते. त्यानंतर मुंबईतला हा सगळ्यात मोठा निर्णय मानला जातो. विलास.
नक्कीच अत्यंत महत्त्वाचा हा निर्णय आहे. या सगळ्या संदर्भातले अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.